हे बघ तनया, तू तू जा आता घरी. हां, मी सांगितलं ना, हे बघ माझी काय काळजी करू नको, जा व्यवस्थित. हं? आणि हे बघ, बाळाचा प्रश्न झाला तर तुझ्या आधी व्यवस्थित डिलिव्हरी होऊ दे वगैरे, तिथून पुढं आपण बघू काय करायचं काय नाही ते. हां, जातो आता. अगं नाही नाही रिया, थांब ना. तनया, नाही तू म्हणते माझ्या रियाला तुझं बाळ देणार आहे म्हणते. हां, नाही तू बोलते खरं, तुला माहिती आहे का पुढं काय काय असतंय ते? कागदोपत्री सगळ्या तुझ्या सह्या, तुझ्या नवऱ्याच्या सह्या, सगळ्यांच्या सह्या असतात ते, त्याच्यावर सगळ्यांच्या सह्या. आणि मग ती कागदोपत्री आहे ना, रियाला बाळ देणार आहे ना तू, तर तिचं बाळ होणार ते मग. आणि तुला भेटायला भेटायला जर यायचं असेल तर आहे ना, ते आमच्यावर असते, आम्ही भेटू दिलं तरच यायचं, नाही तर नाही. कधी कधी आहे ना तू विसरून जायचं की तू अक्षरशः बाळ दिलंय म्हणून, जसं माझ्या रियाच्या आयुष्यात झालं. कुठून बघणार आणि कशी बघणार आहे त्या बाळाला आता. म्हणून सांगते, विचार कर. माझ्या पुरीला तू म्हणते ना खुशी द्यायची, आनंद द्यायचं, तर विचार कर मग. बरोबर बोलत रियाची आहे तुम्ही, नाही तर परत यायची माझं बाळ द्या माझं बाळ द्या असं म्हणायची. अशा लोकांचं काय खरं आहे बया.
ए शालिनी, हे बघा काकू, ही शालिनी म्हणणारी का नाही, हिला तुम्ही घराच्या बाहेर काढा. हिच्यासमोर आम्हाला काही सांगायचं नाही आणि हिच्यासमोर काय बोलायचं पण नाही. आमच्याविषयी जे काही चाललंय ना, हिला लय आनंद होतोय. त्यामुळं मला असं वाटतंय ह्या बाईला तुम्ही तुम्ही जायला सांगा तुमच्या घरातनं.
अरे वचके, मला बाहेर काढणार तू कोण गेला? तुझ्या घरात आहे का मी? हां, कुणाच्या घरात आहे मी? आणि ये ना इथं माझी ही आहे, माझा भाऊ आहे, माझी भाऊजे आहे, सगळे आहे तिथं. हं? आणि इथं मी तुझ्या घरात नाही आहे. लाज वाटते का वर्तवण करून म्हणतो की घराच्या बाहेर जा म्हणून सनी? तू कोण गेला सांगणार रे? हां, सुरेश हा इथं माझा भाऊ, मी त्याला भेटायला आलती आणि रश्मी माझी आहे ना वहिनी आहे, त्यांच्यासोबत आली मी. परत जर असं बोलला ना, दिसला का ही माझा हात आणि तुझा गाल, इसर नकोस.
सुरेश, सांग जरा तुझ्या बहिणीला. तू बघतोय ना कशी आडव्यात बोलती ती. हा, बघितलं ना तनया, तुझी तुझी बहीणच आहे ना तनया पण. हे बघ, तू पण तनयाला तुझी बहीणच मानले माहिती आहे मला. आणि शालिनी तुझी सख्खी बहीण आहे. पण एक बहीण टेन्शनमध्ये दुःखामध्ये दिसते ना तुला, तर त्या शालिनीला आहे ना जा म्हणावं जरा इथून, आम्हाला महत्वाचं बोलायचंय. हो, माझ्या दोन्ही बहिणी आहे ते मला माहिती आहे. पण माझी बहीण शालिनी ताई असं काही वाईट बोलत नाही, जे खरं आहे तेच बोलते. त्याच्यामुळं आणि हे काही माझं घर नाही ना, मी शालिनी ताईला घराच्या बाहेर जा म्हणायला, त्याच्यामुळं मी हे काय बोलू शकत नाही.
चांगलं सुरेश माझ्या बाजूने बोलला, चांगली जिरली त्याची. इथनं पुढे आहे ना व्यवस्थित बोलायचं. मी तुला बोलते का नाही बोलत ना? हां, कुठल्या अधिकाऱ्याने मला बोलतो? तुझी बायको होती त्यावेळेस ठीक होतं, पण आता मला बोलायचं नाहीये. महागात पडन शालिनीला बोललेलं आणि धमकी दिलेलं तर त्यापेक्षा महागात पडेल, कळलं का? हां, थोबाडाला ना कुलूप लावायचं माझ्याविषयी बोलताना, समजलं का? बाळूजी जरा गप्प चाल का? बाळूजी तुम्ही बाहेर जा वाटलंस. हे बघा रिया आणि रियाची आई, मी तुम्हाला सांगितलं ना, मी माझं बाळ तुम्हाला दिलं ना, मी त्या बाळाला कधीच भेटणार नाही. आणि तुम्ही असं म्हणताय ना मी परत भेटायला येईन वगैरे, तुम्हाला कुणी किती जरी काय सांगितलं ना तरी ना तुम्हाला असं वाटत असेल, लेखी लेखी घ्या ना सगळं, सगळे कागदोपत्रीच होईल, सगळी प्रोसिजर आहे ना कागदोपत्री होईल बघा. तुम्हाला कोणाच्या सह्या पाहिजेत कोणाच्या नाही, मी सगळ्यांच्या सह्या आणते. माझ्या सासूच्या, माझ्या नवऱ्याच्या, आईवडिलांच्या, सगळ्यांच्या त्या सह्या आणते. पण मेन माझी सही पाहिजे ना, मी आई आहे ना, मी बाळाला जन्म देणार आहे. माझा निर्णय आहे की मी रियाला देणार आहे माझं बाळ म्हणून, त्याच्यामुळे सगळं कागदोपत्री होईल. आणि तुम्ही येणार रियाची आई कधीच टेन्शन घेऊ नका. हं? मी आहे ना एकदा रियाला बाळ दिलं ना, मी मी खरंच नाही परत कधीच भेटायला नाही येणार, नाही येणार. ठीक आहे मग. तनया तू म्हणते ना ठीक आहे. हं? तू सगळे कागदपत्रे आहे ना, सगळे कागदपत्रे हे आम्ही सगळे तयार करतो, त्याच्यावर सगळ्यांच्या सह्या आण, कुणाकुणाच्या पाहिजेत ते आम्ही जरा थोडं इकडं तिकडं विचारतो. हं? आणि मग सगळ्या सह्या हे घेतल्या का नाही मग आहे का नाही त्याच्यावर सह्या करून मग बघू आपण. हं? चालेल मग. हे बघ तनया, मला असं वाटतंय की तुझं बाळ आहे ना तुझ्यापाशीच राहू दे, मला नको आहे. आणि तुम्ही सगळे असं का बोलताय, म्हणजे माझी आई पण अशी का बोलते माहीत नाही आहे. मला नको आहे कोणाचं बाळ ना, मी मी परत आई होऊ नाही शकत आहे का? असं जसं काय असं बोलताय की मी परत आईच नाही होणार आहे, असं काही सुद्धा नाही आहे. माझ्या नशिबात नव्हतं तर नाही आहे. आणि आता मला बाळाचा विषय नको आहे पण. आणि हे बघता नाही, तू सगळं म्हणते ना की तुझा निर्णय झाला आहे, पण माझा पण निर्णय असू शकतो ना. हं? तू आई आहे म्हणते का, तू त्या बाळाची आई आहे, तू मला बाळ दिल्यानंतर मी पण त्याची आई होणार, बरोबर आहे का नाही? त्यामुळे माझा निर्णय आहे की मला तुझं बाळ नको आहे. आणि मी माझ्या सासू सासऱ्याला, माझ्या नवऱ्याला जे माझा निर्णय असेल ना तेच त्यांचा पण असेल. त्यामुळं तुझा निर्णयावर मी मी अजिबात मान्य नाही करू शकत. काय बाई कशी लोकं असतात ते, आधी दुसऱ्या बाळाचा जीव घ्यायचा आणि परत म्हणायचं की माझं बाळ घ्या. शी कसले लोक आहेत, ह्यांना तर काळीजच नाही बाई आहे. म्हणजे दुसऱ्याच्या बाळाला तर मारायचंच मारायचं, पण स्वतःच्या बाळाला सुद्धा स्वतःच्या आईबापाचं म्हणजे स्वतःचं प्रेम द्यायचं नाही, दुसऱ्यावर अवलंबून करायची, लेकरं पैदा करायची. खरंच कसले लोक असतात काय माहीत बाई, त्यांना अजिबात काळीजच नाही, मायादयाच नाही आहे. खरंच दगडाचं काळीज आहे का काय काय माहीत. शी. शालिनीला फोन लावते पण शालिनी फोन उचला नाही. आता रश्मी सुरेश माझ्या विरोधात जाऊन तिकडे गेलेत. म्हटलं शालिनीला फोन करावा, तुला दिसले का तिकडं, जा म्हणते तिकडं सुरेश आलाय, पण फोनच उचला नाही. उचल की आत म्हणाव. हां हॅलो, अगं आई बोल ना. का गं? अगं आई काय माहिती आहे का, जरा थोडं इथं येणार लय अर्जंट मिटिंग भरली आहे. हं? तुला थोड्या वेळाने फोन करू का? अगं लय महत्त्वाचं, तुला काय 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 सांगायचं आहे, तुला थोड्या वेळाने बोलते की. मीटिंग भरली? कसली मीटिंग? अगं ती तुला त्यासाठीच फोन केला होता, सुरेश आणि रश्मी तिकडे आल्यात, तुला नाही सांगितलं तर तेच म्हणलं तुझी गाठी पडली का नाही रश्मीची, रश्मी बोलले का तुला, सुरमेशा ही सुरेश बोलला का, म्हणून त्यासाठी फोन केला होता मी. अगं आई सगळं मनासारखं झालंय, तू टेन्शन घेऊ नको. तुला आहे ना आनंदाची बातमी सांगायचं मला आहे ना. हे बघ इथली मीटिंग संपली का नाही, हां इथं आहे ना अगं लय मोठा कार्यक्रम झालाय माहिती आहे का, आणि ती पण आहे ना आनंदाचं आहे, आनंदाच्या बातम्या तर सगळ्या तुला मी फोन करून सगळ्या आनंदाच्या बातम्या देते बरं का. अगं माझ्यावर आहे ना कुणी कुणी लोकांनी अत्याचार केलेलं, कर्म ही सगळी पापं केलेले आहे ना, सगळी माझ्यासमोर माझ्या डोळ्याने बघती ती किती रडत्यात लोक, किती अक्षरशः त्यांना अक्षरशः माझी तळतळत लागली ती. हं? मी करते तुला फोन. हां ठेव ठेव, हां ठेव.
आता बाई शालिनीला काय झाले? लगेच फोन ठेवला एका मिनिटामध्ये आणि मिटिंग भरली आणि सगळं माझ्यावर अत्याचार केलेला त्यांची. काय म्हणते काय नक्की? कसली आनंदाची बातमी आहे? आनंदाची बातमी का ते शांताबाईला आणि ते काय बोलले काय ते? का रश्मीला सुरेशला काय बोलली आहे? काय भांडणं बिंडणं तर नाही झाली कोणाची? मला म्हणते आनंदाची बातमी द्यायची. अगं बाया, आनंदाची बातमी म्हणजे शालिनी काय गरोदर आहे का काय? असं दिसतंय काहीतरी. पण ती वेगळंच काहीतरी म्हणली इथं मिटिंग आहे, माझं काय आहे, मी सगळं कर्माची शिक्षा सगळे काय काय म्हणत होती पोरगी का नाही काहीच कळा ना मला. फोन पण ठेवलाय लगेच.
आईला ही शालिनीला लय आनंद होतो या. आमच्या दुःखामध्ये अक्षरशः तुला आनंद साजरा होतोय करते काय आणि आईला फोनवर सांगते काय मीटिंग भरली आणि लय आनंदाची. ठीक आहे ठीक आहे, सांग तू तुझ्या आईला काय सांगायचं आहे ना ते सांग. काय असं कर्म केलंय ग तू, कशी वागत होती ते बघायचं ना, म्हणून मी लग्न केलं ना तनयासोबत. लागली शिकवायला मला ही जी आईला ही जसा का आईला ह्या तनयाने पण कसल्या मोठा आणलं की ही पण ही शालिनी बिलिनी इथं येऊन बसली होती आधी. मला का ही जर असती ना मला माहीत असतं ना तर 2 दिवसांनी आलो असतो मी. तनया मी जरा थोडं बाहेर आहे. हां तू बोलतो वर रियासोबत, हाय जरा बाहेर थांबतो मी. काय काय लोकांचे तोंड नाही बघू वाटत मला, म्हणून जरा थांबतो बाहेर मी.
ठीक आहे बाळूजी, तुम्ही जावा बाहेर. तुम्हाला मगाशीच म्हणलं होतं बाहेर जावा म्हणून. जावा तुम्ही बाहेर, मी बोलते. होय, तोंड बघू वाटत नाही काय? हा कशी बघू वाटणार? माझं सुख काय तुला देखवते वे तेव्हा? अरे तुझ्यासारखा नवरा आहे ना अक्षरशः मी कधीतरी माझ्या जीवनात आला हीच माझं अक्षरशः लय मोठं पाप म्हणावं लागेल. पण बरं झालं तुझ्या तावडीतनं सुटली, अडकली ही तनया, बस रडत म्हणावं आयुष्यभर.
हिच्या आईला ह्या शालिनीच्या चार चौघात माझा अपमान करते या. स्वतःला काय शाने समजते काय? हा तू पण केलं ना दुसरं लग्न म्हणावं, आणि तू चुकीची वागली म्हणून तर मला दुसरं लग्न करावं लागलं, आणि मला शिकवते काय? माझ्या दुखावर हसते काय तू? ही तनयाला अक्कल नाही, कुशाला आपलं बाळ दुसऱ्याला द्यायला आली. आला का माझ्याकडून चूक झाली म्हणजे काय ती पण गाडी नीटनीटकं चालवत नसेल ना, त्याची चूक असेल ना. हा मला खर्चटलं होतं, लागलं होतं, आणि लागली की बाबा मी आई मी बाळ द्यायला. ही अक्षरशः तनयाचं डोकं निवळ आडमुठं या. लका सोन्यासारखं आम्ही किती स्वप्न बघितलं त्या बाळामध्ये, आणि वर्तन करून सनी तिकडे त्या चालली त्या रियाला द्यायला. शहाणी कुठली लई. हा मी आईला फोन करतो.
हा हॅलो, हा बाळू बोल की रे बाळू, काय झालं? हा गेलं होतं की तुम्ही तिकडे ते रियाच्या घरी आलात का? कुठं आलात आणि काय म्हणलं, काय झालं काय तिथं नक्की? होय रे बाळू, हा काय त्यात नाही करावं?
अगं काय सांगू आई, आता ती आपल्या तनया का नाही, तनयासोबत मी लग्न करून लई लय अक्षरशः चुकी केली बघ, माहिती आहे का? काय लय विचार करून लग्न करायला पाहिजे होतं बघ. काय म्हणतात ना, ती शालिनी कमी होती म्हणून ही तनया तर अक्षरशः 4 पटीने त्रास द्यायला आली. आता स्वतःचं आपलं स्वतःचं बाळ ही पहिलीच आई बघतोय मी की दुसऱ्यांचा सुखाचा विचार करते ना, आपला अक्षरशः दुसऱ्यांचा सुखाचा विचार करून आपल्याला दुःख आणते. आले येडप्या डोक्याची ती पोरगी, काय खरंच नाही बघ. तू म्हणते ते बरोबर आहे बघ. जशी मी माझ्या आयुष्यात तनया आली का नाही तसं मला का नाही अक्षरशः संकटच सामना करावा लागायला लागला बघ. तुला ह्याच्यासाठी फोन केला ऐक जरा काय म्हणतोय मी.
आईला फोन आणि बायकोवर तर लय प्रेम दाखवत होता. अगो बाय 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 बाय, लय फसला बाई लग्न करून सनी. वा वा वा. काय रे पोरा, काय झालं, काय झालं काय तिथं? हं? काय म्हणले तनया तिथं जाऊन?
काय होणार आहे आई, तेच तिथं नाही नव्हते म्हणत माझा निर्णय झालाय, निर्णय झालाय. ते रियाला सांगितलं, रिया ही म्हणत होती नाही नाही नको नको म्हणते बाई, तुझं बाळ कशाला नको, असं तसं लय काय काय म्हणत होती. पण ही तर नाही आडमट डोक्याची, नाही नाही म्हणली इथून हालतच नाही, माझं बाळ घ्या माझं बाळ घ्या. जणू काही हिला अक्षरशः लय जीवार चालय, अक्षरशः नकोच नकोच झालं या. म्हणजे हिला मग स्वतःच्या बाळाला मारून टाकायचंय म्हणून कुणाच्या तरी पदरात बळच टाकते असं बोलायला लागली ही. काय आता कसं सांगावं काय करा कळावं मला काय कळाना. पण मेन गोष्ट तुला सांगायची मध्ये ती तिथं सगळी ती रश्मी, सुरेश आणि ती शालिनी सगळी तिथं आधीच होती. आणि इथं नाही असल्या मुहूर्तावर नेलं की ती तिथं होती. आणि आता त्यांच्या समोरच आम्हाला सगळं आमचं पितळ उघडं पाडलं माहिती आहे का. त्या शालिनीला किती आनंद होत होता माहिती आहे का, की संसारात तिला असं म्हणजे माहीत नव्हतं ना, तिला असं आपण दाखवत होतो, मी दाखवत होतो की संसार माझा किती सुखाने सुखाने तनयासोबत लग्न करून. पण तिला सगळ्या गोष्टी कळाल्या की मी किती दुःखात आहे म्हणून सनी मरणाची हसत होती माझ्यावर. काय सांगायचंय तुला, तनया पण मला चांगल्या मुहूर्तावर घेऊन आली इकडं, यायला डोकं फिरायला लागलं.
मग रे आता बाळू काय करायचं मग? हे बघ बाळू, आपल्याला कोणाला सुद्धा मान्य नाहीये की तनयाने ते बाळ द्यावा म्हणून त्या पुरीला. तिच्या नशिबात झालं ते झालं. आपण काय करू माहिती आहे का, तनयाला काय बोलायचं ते बोलू दे. आणि शालिनी तिथं कशाला तिचा गोळा उठलाय, कसं काय आली तिथं? आणि ती रश्मी ही कसं काय तिथंच नेमकं त्यांना काय माहीत झालं होतं काय तुम्ही तिकडे जाणार आहे म्हणून सनी? हां, आणि हे बघ तू टेन्शन घेऊ नको, तनयाला काय बोलायचं तिथं बोलू दे. आपण आहे का नाही त्या रियाला, रियाच्या आईवडिलाला भेटू एक दिवशी आणि म्हणायचं तुम्ही ह्या पुरीचं काय मनावर घेऊ नका म्हणायचं, तिला काय अजून नादा नाही, तिला कळत नाही म्हणायचं.
काय माहीत आहे ती शालिनी आणि ती रश्मी ही सगळी आलती कशाला काय मला माहीत नाहीये, ती जाऊ दे मरू दे. पण आई तू म्हणती तेच करू बघ आपण. तर नाही आता इथं किती काय म्हणली का नाही कागदोपत्री मी लिहून घेते, ती आई म्हणणारी ग, रियाची आई म्हणणारी म्हणत होती कागदोपत्री आम्हाला लिहून द्या म्हणत होती. पण मी नसतो बघ आई सही करत, तू सुद्धा सही करू नको. हां, आपण म्हणजे तनयासमोर सही केलेलं नाटक करायचं, पण तिथं जाऊन सांगू आपण एक वेळेस आहे ना, आपण दोघंच जाऊ आणि ते रियाला आदित्याला मी समजून सांगतो की ही तनयाच्या डोक्यात जरा थोडंसं असं खूळ भरलंय. आता ती कसं आहे गरोदर आहे, त्यामुळे तिला टेन्शन पण देऊ शकत नाही, काय ओरडू शकत नाही, उगं तिच्यावर आणि बाळावर परिणाम होईल आणि भलतंच काहीतरी होऊन बसायचं. त्याच्यामुळे आपण त्या रियाला त्यांच्या फॅमिलीला सगळं सांगू की तुम्ही हिचं काय मनावर घेऊ नका आणि पुढच्या पुढे बघू काय करायचं ते. आता तनयाला तात्पर्यंत हो होच म्हणू आपण, बाकी काय सर आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही बघ.
अगं बया, म्हणजे तुमच्या मायलेकराचा असा प्लॅन आहे. म्हणजे तुझी बायको तनया रडू रडू सांगते कागदोपत्री मी माझं बाळ त्यांना देते त्यांना देते, आणि तुम्ही त्याच्याच पाठीमध्ये गंजर खूप असताय, तिला धोका देताय. वा वा, मला चांगलाच प्रूफ सापडला की. आता काय रे बाळ्या, तुझा आणि तुझ्या बायकोमध्येच कसा विश्वासघात होतोय बघच आता. तनयाला ही सर लवकरच सांगावं लागेल, पण आत्ता सांगून नाही चालणार. जाऊ दे 8-15 दिवस आणि मग सगळं कागदपत्र हे झाले का नाही, दिले का नाही, मग सांगते मी की अगं तनया तुझा नवरा आणि सासू बघ तुला कशी फसवत्यात या, बघ आता.
बरं आई, ठेव तुम्ही. हां, अगं बाहेर येऊन फोनवर बोलतोय, मला लय राग आलं होतं. ते शालने मुद्दाम हसून हसून काय काय बोलत होती, पापाची कर्मन फसवलं, माझी हाय लागली, अशी काय काय बोलत होती बघ. त्याच्यामुळे माझं लय डोकं फिरलं. पण जाऊ दे आता, तिच्या भाऊ आला होता ते सुरेशला सांगितलं, म्हणलं का बहिणीला सांग नीट समजून, त्याची आयला त्याच्या सका तू पण आता शिवी येते माझ्या तोंडाला, तो सुद्धा बहिणीची साईड घ्यायला लागलाय. आज जाऊ दे मरू दे, त्यांचं माझं नातच काय नाही तरी. बरं ठीक आहे आई, ठेवतो मी. हां, टेन्शन घेऊ नको, येतो आम्ही तासाभरात.
बर बर चालेल पोरा, ठेव ठेव, हा ठेव.
आईला शालिनी माझ्या पाठीमागे येऊन कधी उभं राहिली? हला का हिने ऐकलं तर नाही ना काय बोलणं, काय माहीत. औ ऐ, कशाला आली? बसायचं होतं ना घरात. हा.
काय झालं? हं? कुणाचा फोन होता? महत्वाचा होता का? हं? माझ्याविषयी काय तक्रार होती का? म्हणलं बघावं म्हणलं, जो मी माझ्या नवऱ्यासोबत लग्न केलं का नाही, पहिला नवरा होता तो माझा, आता तर तो माझा कधीच नवरा तो मेलाच आहे. हं? नवरा नाहीच आहे आता. पण नाही, कसं आहे माहिती आहे का, मी म्हटलं बघावं ना माझ्या नवऱ्याची हाल हवा काय चालली, कसं काय सुखाने आहे का नाही, माणुसकीच्या नात्याने विचारावं म्हणलं. बाहेर येऊन सनी म्हणलं रडतोय बिडतोय का काय म्हणून, केव्हा अजून म्हणलं कुणाला काय फसवतोय का काय. नाही, मला तर फसवलं, तनयासोबत लग्न केलं, पण तनयाला फसवतोय का काय अजून दुसरी एखादी कोण पुरगी बिरगी असेल तर तिला आणायचं परत घरात लग्न करून, आणि बिचारी तनया अडकायची, साधी बुळी ना, कोणी तिला फसवू शकतं. हं? म्हणून म्हणलं बघावा काय करतोय काय नाही म्हणून.
हा, हे बघ शालिनी, तुझ्याविषयी काही नाही आहे. आणि हे बघ तू माझ्या, हे बघ मी तुला कधी फोन तर करतो का? आधी करत होतो फोन, पण हे बघ आमचा संसार सुखाने चाललेला आहे आता. फक्त ती कुठे ॲक्सिडेंट झाला त्याच्यामुळे जरा थोडंसं हे आहे, नाही तर आम्ही लय आनंदात आहे, मरणाचा आनंदात आहे माहिती आहे का आम्ही. त्याच्यामुळे तू आमच्याकडे काय लक्ष देऊ नको. हं? तू केलंय ना लग्न तर तुझी तू खुश राहा. हां, आमच्यात काय तू डोकवायची काय गरज नाही आमच्या संसारामध्ये. तुझ्या संसारामध्ये डोकवतो का मी? नाही ना. मग तू तुझं तुझं बघत जा, समजलं का? माझ्या हात काय लुडबुड करू नकोस.
हो हो, नाही नाही, आता नाही तू फोन करत नाही, बिलकुल फोन नाही करत, कारण तुला माहीत झालंय ना, तू जर मला फोन करून त्रास दिला तर तुझी काय हाल हवा होईल, पोलीस उलटा टांगून तुला अक्षरशः हाणतील की धुलाई करतील तुझ्यावर चांगलं, माहिती आहे ना तुला. नाही, माझ्या कानावर आलंय असं की तुझी जी ती सासू आहे ना तनयाची आई, तिने पण तुला पोलीस स्टेशनमध्ये दोनदा तीनदा लावलं होतं म्हणे. कसं काय बरं का, कसं काय लावलं तिने? तुझी तरी खोड गेलीच नाही, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, हाच तुला मन लागू होत आहे का नाही? हं? नाही तू मला फोन बिन काय करू शकत नाही माहीत आहे मला, पण काय आहे माहिती आहे का, आता बघू ना कुणाचा संसार चांगला होतोय ते, तुझा का माझा. हं? आणलंय ना लय पोरगी, लय लाडाची बायको आहे ना तनया, तनया लय भारी भेटली ना अप्सरा, आकाशातून उतरलेल्या अप्सरा आले ना तुझ्या आयुष्यामध्ये, म्हणून म्हणलं किती संसार चांगला चाललाय ते बघूया आता. हं?
जाऊ दे, मी कशाला तुझ्यासोबत बोलतोय, जातो मी माझी माझी.
एक मिनिट, एक मिनिट. मी संजयसोबत लग्न केलं होतं का नाही, त्यावेळेस आहे ना तू माझ्या सासऱ्याला येऊन काय सांगितलं की शालिनी आहे ना शालिनी, ती माझी बायको, हं? आणि काय माहिती आहे का, त्या संजयच्या बापाला काय सांगितलं तू की तिचं लग्न झालंय, मी तिचा पहिला नवरा आहे, तिने कारस्थान एवढी एवढी केली असं सांगितलं आहे का नाही? म्हणजे मी संजयसोबत लग्न केलेलं तुला देखवलं नाही आणि ती माझा संसार तुटावा असं तू कारस्थान केलं होतं, हे पण माझ्या कानावर आलं आहे. पण आता काय करायचं माहिती आहे का, तूच काय करायचं, जो माझा सासरा आहे का नाही संजयचा बाप, त्याला व्यवस्थित सांगायचं की काय म्हणायचं, ती शालिनी म्हणणारी लई चांगली मुलगी होती म्हणायचं, पण नाही ना मी अक्षरशः ना बाहेर बाहेर म्हणायचं बायांसोबत लपडी करत होतो, लपडीखोर माणूस होतो म्हणायचं मी, माझ्यामुळे तिचा चांगला संसार म्हणायचं तुटला म्हणायचं, मला लई पश्चाताप आहे म्हणायचं. पण तुमच्या संजयसोबत लग्न केलेलं तुम्हाला म्हणायचं असं आहे ना, तुमच्या पोराला शोधून सुद्धा अशी बायको मिळणार नाही म्हणायचं पोरगी, हं? आणि काय माहिती आहे का, थाटामाटात आमचं लग्न करायचं असं तू ते सावकार आहे ना, म्हणजे तो माझा सासरा संजयचा बाप, त्याला तू सांगायचं, हं?
मी असं सांगणार? हे बघ शालिनी, तेव्हा मी सांगितलं होतं चूक झाली, मला असं वाटलं होतं की ती संजय तुला फसवल म्हणून सनी मी त्याच्या बापाला सांगितलं की, आणि तुझं काय लग्न नव्हतं झालं का, तू तसं फसवतच होती ना मग त्यांच्या आईबापाला, म्हणून जे काय ते मी खरं सांगितलं. पण मी कशाला सांगू की मी वाईट आहे म्हणून सनी, तू चांगली होती म्हणून, आणि तुझ्या मी वाईट आहे म्हणून तुझा संसार मोडला. नाही नाही, असं सांगू शकत नाही मी, कळलं का? तुला काय वाटलं, तू काय ब्लॅकमेल करते का मला, आणि कुठल्या आधारावर करते? हां, तुझा माझा संबंध नाही, तू तुझ्या रस्त्याने जायचं, मी माझ्या रस्त्याने जायचं, समजलं का?
समजलं समजलं मला. पण काय माहिती आहे का, मी आत्ता आहे ना तुझ्या आईची आणि तुझं बोलणं फोनवर ऐकलं की तुम्ही तनयाला फसवताय, माहिती आहे का? तुम्ही ना तुम्ही त्या रियाला त्याच्या आईवडिलाला भेटणार आहे आणि सांगणार आहे की ही तनयाला आपण सगळं खोटं खोटं बोलायचं, लेकरू देऊन द्यायचं नाही, हे सगळं फोनवरचं बोलणं मी आत्ता ऐकले, कळलं का? आता जाते आतमध्ये आणि तनयाला सगळ्यासमोर सांगते की तुझा नवरा तुझ्या सासूसोबत म्हणजे त्याच्या आईसोबत काय बोलत होता आणि काय प्लॅन करत होता. तू एवढा हातापाया पडते, रडते, नाक रगडते, रिया घे माझं लेकरू घे, माझं लेकरू घे, अपराध झालाय आमच्याकडून, पण हे सगळं आहे ना तुझं मेहनत वाया गेली असं म्हणते मी. जाऊ जाऊ का आतमध्ये सांगू?
काय तू तू ऐकलं हे सगळं? हे बघ, असं काय सुद्धा करणार नाही, म्हणजे तनयाला असं काही सांगू नको. हे बघ, आमच्या बाळाला धोका होऊ शकतो किंवा तनया डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो. तुझे हात जोडतो मी, हात जोडतो, पाया पडतो, तू तू म्हणून तसं करतो मी, हां म्हणून तसं करतो. हे बघ, संजयचा बाप आहे ना सावकार, त्याच्या हातापाया पडतो, सगळं सांगतो की मीच नालायक आहे, मीच मीच चुकीचं आहे, मीच मूर्ख नालायक, जे काय ती मला मी शिव्या माझी मला देतो. हं? तुला संजयसोबत थाटामाटात लग्न करायचं आहे, त्याच्या बापाने तुझ्या सासरीने घरात तुला घ्यावं हे सगळं वाटतंय ना, मी करतो. मी तुझा सुखाने संसार चालेल अशा पद्धतीने सगळी तुला मदत करतो, पण प्लीज माझ्या बाळाला आणि तनयाला काय काय होता कामा नाहीये, तू आता काहीच सांगू नको.
हुशार आहे, हुशार आहे. ठीक आहे, जाते मग मी आतमध्ये. काही पण नाही सांगत हा, टेन्शन घेऊ नको. उद्यापासून कामाला लाग मग तू. हं? आजचा दिवस जाऊ दे आता तुझ्या बायकोसोबत रडणं बिडणं हे सगळं तुमचे नाटकं मला काय घेणं देणं नाही आहे. पण उद्यापासून माझं लग्न थाटामाटात झालं पाहिजे ह्याची तयारी तो करायची बरं का. हं? आणि माझ्या सासऱ्याचं सगळं तू कान भरलेलं सगळं एकदम पुसून काढायचं माझ्याविषयी. हं? आणि तू किती गदाळ आहे, तू किती नालायक माणूस आहे हे त्याला दाखवायचं आणि मी किती चांगली शालिनी हे दाखवायचं. म्हणजे कसं संजयचा बाप थाटामाटात लग्न करेल माझं आणि शिवाय हक्काने मी अक्षरशः माझ्या घरी जाऊ शकते आनंदाने चार चौघामध्ये, है ना? जा लाग कामाला आता. जाते आतमध्ये जाऊन बसते मी तनयापाशी. हं?
आईला काय माझं डोकं आहे रे. बाहेर आलो मी आणि आईला सगळं हे फोनवर बोललो, पण माझ्या डोक्यात हे नाही आलं की शालिनी आगाव माझा पाठलाग करू शकते. पण तिची आईला तिच्या बसली होती की तिथं लगेच कसं काय एवढ्या चार चौका माणसातून उठून आली इकडं आणि सगळं बोलणं ऐकलं. तुला का दुसऱ्या ह्याच्यातच फसलो की मी. काय करू मी आता? हां, म्हणजे मी किती नालायक आहे ही त्या संजयच्या बापाला जाऊन सांगू मी, आणि माझ्यामुळं शालिनीचं वाटोळं झालं हे सांगणार मी. आईला पर्याय तर नाही आहे मला, कारण ही शालिनीचं काही सांगता येत नाही. सगळं तनयाला जाऊन सांगितलं आणि तनयाला काय झालं तर? हं? त्यामुळं मला मला हे असं नाही करायचं. ठीक आहे शालिनी, तुला आहे ना तू म्हणते तसं सगळं करतो मी, पण नंतर खरं खरं सांगतो. तनयाला बाळ होऊ दे, चांगलं सुरक्षित लागू दे, जाऊ दे एवढे 5-6 महिने, मग तुझी असलीत कसं आणतोय सगळं सगळ्या समोर बघ.
ठीक आहे तनू, तू जा मग आता घरी, नको टेन्शन घेऊ. मी माझ्या सासू सासऱ्याला ही सगळं व्यवस्थित सांगते आणि काळजी करू नकोस तू. हं? कसलं टेन्शन घेऊ नकोस, व्यवस्थित जा घरी. हं? बरं रिया, आम्ही पण निघतो मग आता. रियाची आई, आम्ही पण निघतो. मगाशी आईचा फोन आला होता. शालिनी ताई चला ना, आई म्हणत होती की शालिनी ताईला पण बोलव, स्वयंपाक वगैरे केला आहे, तर चला मग. हं? जाऊया आपण. तनया चल, येते का तू पण घरी? अगं रश्मी, आता ह्या तनयाला नाही कशाला, बिचारी आधीच रडली, जाऊ दे की त्यांच्या त्यांच्या घरी. हं? जाऊ दे, मला माहीत आहे आता कसं आहे, सुरेशने बहीण मानलंय, पण जाऊ दे. हं? तनया, तुझ्याविषयी अजिबात मला राग नाही हा. बरं ठीक आहे रश्मी, सुरेश चला मग आपण जाऊया, मला पण लय भूक लागली आहे. हं? रिया, घे तुझी काळजी मग. ठीक आहे, मी रिया येते मग. हां, काळजी घ्या आणि डॉक्युमेंट उद्या परवा 2 दिवसात 3 दिवसात तयार करा. मी सगळ्यांच्या, तुम्हाला कुणाच्या सह्या पाहिजे सगळ्यांच्या सह्या घेऊन येते मी. हां, काकू येते मी.